राज्यातील शाळांमध्ये काही वर्षांपूर्वी राबवला जाणारा एक निर्णय पुन्हा एकदा आता शाळांमध्ये राबवला जाणार आहे. सर्व शाळांसाठी राज्य सरकारकडून एक नवीन घोषणा करण्यात आली आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारकडून निधीसुद्धा उपलब्ध करून दिला जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेट ऑल special channel. सविस्तर वृत्त पाहूयात. जिल्हा परिषद शाळांमध्ये आता अंगणवाड्यांना मिळणार जागा, हजारो अंगणवाडी केंद्रांना दिलासा. सहा वर्षांखालील मुलांसाठीचे ग्रामीण बालसंगोपन केंद्र म्हणजेच अंगणवाडी आता महाराष्ट्रातील जवळच्या जिल्हा परिषद शाळांमधील वापरात नसलेल्या वर्गखोल्यांमधून चालवण्यास परवानगी दिली जाणार आहे, असे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. गेल्या काही काळापासून चर्चेत असलेल्या या उपक्रमामुळे सध्या भाड्याने घेतलेल्या जागेतून चालवणाऱ्या हजारो अंगणवाडी केंद्रांना दिलासा मिळाला आहे. राज्यात हजारो अंगणवाड्या भाड्याने घेतलेल्या जागेतून चालवल्या जातात. निधी वितरणातील व्यत्ययामुळे भाडे, वीज, पाणीपुरवठा आणि स्वच्छता व्यवस्थापनात अडचणी येत आहेत. या समस्या सोडवण्यासाठी ही केंद्रे जवळच्या जिल्हा परिषदमध्ये चालवल्या जाणाऱ्या शाळांमध्ये स्थलांतरित करण्याचा प्रस्ताव होता. जिल्हा परिषदेच्या एक किलोमीटर अंतरावरील अंगणवाड्यांना शासनाच्या इमारतीत जागा मिळणार आहे, असे ग्रामीण विकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. महाराष्ट्रातील अंगणवाडी कार्यक्रम केंद्र सरकारच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत महिला आणि बालविकास विभागामार्फत राबवला जातो. सरकारी आकडेवारीनुसार राज्यात एकूण एक लाख दहा हजार अठ्ठेचाळीस अंगणवाड्या आहेत, ज्यामध्ये ग्रामीण भागात चौऱ्याण्णव हजार आठशे शहाऐंशी तर शहरी भागात पंधरा हजार सहाशे अंगणवाड्यांचा समावेश आहे. यापैकी एकवीस हजार अंगणवाड्या भाड्याच्या इमारतींमधून त्यांचे कामकाज चालवत आहेत आणि दहा हजार अंगणवाड्या समाज मंदिर, वाचन कक्ष इत्यादी ठिकाणी त्यांचे काम चालवत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांमधील रिकाम्या खोल्या अंगणवाडी मुलांसाठी आता वापरता येणार आहेत. तर आवश्यक पायाभूत सुविधांसाठी निधीची तरतूद. जिल्हा परिषद शाळांना अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आणि मुलांना स्वयंपाकघर, स्वच्छतागृह, शाळेचे मैदान, पिण्याचे पाणी आणि क्रीडा उपकरणे उपलब्ध करून देण्यास सांगण्यात आले आहे. तसेच जिथे शाळेची इमारत अनेक मजली आहे तिथे अंगणवाड्यांना तळमजल्यावर वर्गखोल्या द्याव्यात. महिला आणि बालविकास विभाग आवश्यक असल्यास दुरुस्ती, रंगकाम आणि आवश्यक पायाभूत सुविधा उभारण्यासाठी निधी देईल, असेही अधिकाऱ्यांनी पुढे सांगितले आहे.